अ, कलकत्ता आणि बदलापूर या ठिकाणी ज्या महिलांवर अत्याचार झालेले आहेत त्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही हा मूक मोर्चा काढलेला आहे. आमचं एकच म्हणणं आहे की समाजामध्ये आपण वावरत असताना डॉक्टरांना देव मानत असतो आणि लहान लेकरांना आपण देव मानत असतो आणि हा प्रकार जर असा घडत असेल तर आपल्या माणुसकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. या निवेदनाद्वारे आम्ही हेच सूचित करू इच्छितो की लवकरात लवकर निकाल लावून त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी. जसं आपण बघत आहोत की भारत देश अग्रेसर आहे, सर्जिकल स्ट्राईक एका रात्रीत होत आहे, नोटबंदी काही सेकंदात घोषणा केली जात जात आहे, तर का म्हणून नराधमाला फाशी देण्यासाठी कालावधी लागत आहे? तर आमचं सरकारला हेच निवेदन आहे की लवकरात लवकर निकाल लावून त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी आणि कायद्यात अशा काही तरतुदी करून घेण्यात याव्या की जेणेकरून समाजामध्ये अशा प्रकारचं क्रूर हत्या किंवा हिंसाजनक कृत्य घडणार नाही.